राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं अधिकृत चिन्ह म्हणून तुतारीला मान्यता द्यावी, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज निवडणूक आयोगाला दिले आहेत. तसंच अजित पवार यांच्या गटाला घड्याळ हे चिन्ह मिळालं आहे. मात्र या चिन्हाविषयीचा खटला सध्या न्यायप्रविष्ट आहे, असं जाहीर करावं, असंही न्यायालयानं सांगितलं आहे. या स्वरूपाची जाहिरात राज्यातल्या सर्व मराठी, हिंदी, इंग्रजी वृत्तपत्रात तसंच इतर माध्यमातही दिली जावी, ज्यामुळे मतदारांसमोर पक्षचिन्हाबद्दल कुठलाही गोंधळ असणार नाही, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. इतर कुठल्याही पक्षाला तुतारी हे चिन्ह दिलं जाऊ नये, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या फुटीनंतर अजित पवार यांच्या गटाला अधिकृत राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता देत पक्षाचं अधिकृत चिन्हही दिलं होतं. या निर्णयाला शरद पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं असून त्यावर आज सुनावणी झाली. गेल्या पंचवीस वर्षापासून पक्षचिन्ह घड्याळ शरद पवार यांच्याकडे आहे, त्यामुळे विशेषतः ग्रामीण भागात राष्ट्रवादीची ती ओळख आहे, असं सांगत शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी हे चिन्ह शरद पवार यांना मिळावं असा युक्तिवाद केला. तर पक्षचिन्ह कुठल्या व्यक्तीशी संबंधित नसून ते पक्षाला मिळालेलं होतं आणि निवडणूक आयोगानं अधिकृत पक्ष म्हणून अजित पवार गटाला मान्यता दिली आहे, त्यामुळे पक्षचिन्ह आपोआपच अजित पवार यांना मिळालंय, असा युक्तिवाद अजित पवार गटाचे वकील मुकुल रोहतगी यांनी केला होता.